मला वेळ मिळाले आहे म्हणून मी कंटिन्यू व्हिडिओ बनवून घेत आहे, कारण एकदा सप्ताह चालू झालं की मला अजिबात वेळ मिळत नाही, कारण की सगळ्या सेवा मी दिवसभर केंद्रामध्ये असते. लिटरली मी तुम्हाला सांगत असते, दिवसभर म्हणजे मला अक्षरशः व्हिडिओ मी मोबाईलसुद्धा ओपन करायला मला वेळ मिळत नाही. सकाळी पारायण झालं की त्यानंतर कंटिन्यू आपले याग होत असतात. याग झाले की मग दुर्गा सप्तशतीचा वाचन म्हणा, स्वामी चरित्राचा वाचन म्हणा, मल्हारीचा वाचन म्हणा, हे सगळे जे नवनाथ आहे, भागवत आहे, या सगळ्यांचं वाचन आपण करत असतो, याग करत असतो. त्यानंतर प्रहरची सेवा असते. त्यानंतर संध्याकाळी सगळेजण खूप छान इकडे औदुंबर प्रदक्षिणा, धन्य धन्य हो प्रदक्षिणा असे गाणे वगैरे लावून सगळं केंद्रातलं असं एक म्हणजे तुम्हाला सांगायचं मला तात्पर्य असं की हे जे स्वामी सेवेकरी आहे ना, यांचा सर्वात मोठा सण असतो हा सप्ताह. म्हणजे सप्ताह म्हणजे स्वामी सेवेकरी जे तळमळीनं स्वामींची सेवा करत असतात, स्वामींची भक्ती करत असतात, त्यांचा सर्वात मोठा सण असतो हा सप्ताह. एवढं आनंदाने सर्व आम्ही करत असतो ना, इच्छाच करत नाही की मग मोबाईल बघू किंवा व्हिडिओ बघू किंवा यूट्यूबमध्ये बघू की व्हिडिओ टाकायचा आहे काय नाही. त्यामुळे मी आत्ताच हे शूट करून घेते सगळेच, जेणेकरून की मी शेड्यूल करून ठेवले की तुम्हालाही व्हिडिओ मिळणार आहे, तुम्हालाही माहिती मिळणार आहे आणि मग मीही माझी तळमळीने जे सेवा आहे ते करत राहणार आहे, कारण 7 दिवस मला अजिबात वेळ मिळत नाही. तर चला आज तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. आता मी तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे जे सप्ताह काळामध्ये आपल्याला करायचं आहे, कारण सप्ताह काळ ही असं एक काळ असतं की ज्या वेळेला आपण प्रहर सेवा करत असतो. इतर आपण गुरुचरित्र गुरुपीठवरती तुम्ही जाऊन वाचू शकता. गुरुपीठ जे प्रत्येक पहिला शनिवार, तिसरा शनिवार होत असतं, नवनाथ पारायण पण होत असतं गुरुपीठावरती, दुसरा रविवार कंपल्सरी कुठून कुठून लोक येत असतात. तर ह्या सगळ्या सेवा आपण गुरुपीठवरती घरी कधीही करू शकतो, पण प्रहर सेवा ही एक अशी सेवा आहे जे फक्त सप्ताह काळामध्ये करायची सुवर्ण संधी आपल्याला मिळत असते. तर मी जे सांगू इच्छिते ते सेवा तुम्ही करा, मग तुम्हाला स्वामी महाराजांचा दर्शन मिळणार म्हणजे मिळणार. मी तुम्हाला लिहून देते बॉन्ड पेपरवरती, ज्यांना हवं आहे त्यांना तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला लिहून देते बॉन्ड पेपरवरती. खरं सांगते मी तुम्हाला, फक्त त्याच्यामध्ये श्रद्धा तुमची असेल. मी जे सेवा सांगणार ते तुम्हाला करायचं आहे, पण श्रद्धा विश्वास जे आहे ते तुमचं आहे. कारण काही जण करायचं आहे म्हणून करतात, असं नाही करायचं आहे आपल्याला. आपली तळमळीनं, आपली अंतःकरणाने स्वामींना तुम्ही हाक मारा, लगेच ते तुम्हाला तुमच्यासमोर येऊन उभं राहतील. तर सप्ताह काळामध्ये नेमकं आपल्याला कोणती कोणती सेवा करायचं आहे जेणेकरून की स्वामी महाराज आपल्याला लगेच दर्शन देणार आहे. तर स्वामी महाराज सप्ताह काळामध्ये साक्षात जिवंत असतात. ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असता, ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचा रोज वाचन करत असता, तो वाचन संपेपर्यंत स्वामी महाराज त्याच मंडपामध्ये चकरा मारत असतात. त्या किती लोकांचा अनुभव आलेला आहे. आता मी नेहमी गुरुपीठवरती जातात, खूप जण त्यांच्या प्रचिती सांगत असतात, अनुभव सांगत असतात. एकेकांचा तर अनुभव असा असतो की अंगावर अक्षरशः काटे येऊन जातात. अक्षय अनुभव मी स्वतः ऐकलेले आहे, म्हणून मला एवढं तळमळीनं मला सांगू वाटतं तुम्हाला.
तर चला, आपल्या सेवा कोणती आहे? तर गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. त्यावेळेला गुरुचरित्र पारायण सकाळी 1-2 तासामध्ये होऊन जातं, कारण रोज थोडं थोडं वाचायचं असतं आपल्याला. सप्ताह म्हणजे 7 दिवसामध्ये वाचायचं असतं. तर 1-2 तासामध्ये, जास्तीत जास्त 1-2 तासामध्ये ते रोजचं वाचन आपला संपून जातं. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे याग. आता रोजचे स्वामी याग, चंडी याग, मल्हारी याग, रुद्रयाग, म्हणजे ज्या त्या देवांचा याग म्हणजे हवनयुक्त त्यांचं वाचन करणं. आता चंडी याग आहे म्हणजे आम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन करत असतो आणि प्रत्येक ओवीला आपण हवन करत असतो. स्वामी याग म्हणजे त्यांचं वाचन असतो आणि हवन. हवन म्हणजे काय? याग म्हणजे वाचन आणि हवन. आता हवन म्हणजे काय? हवन म्हणजे त्या त्या देवी देवतांना जेवू घालणं, खाऊ घालणं, जेणेकरून की आपली ही जी पूर्ण सेवा आहे ती कंप्लीट होते. तुमच्या घरी एक अतिथी आलं, फक्त बोललं केलं त्याच्याशी तर सेवा संपते का? नाही. तर त्याला चहा पाणी द्यावं लागतं, त्याचं मानपान करावं लागतं. त्याच प्रकारे आपण देवी देवतांना खाऊ घालतो, जेवू घालतो, जो की आपण फक्त सप्ताह काळामध्ये करत असतो. त्यामुळे याग ही सेवा जी आहे आपण इतर कधीही नाही तर सप्ताह काळामध्येच आपल्याला मिळत असते. तर ही विसरू नका, म्हणजे ही याग नक्कीच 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 अटेंड करा तुम्ही, अजिबात विसरू नका याग करणं. तर सर्वात आधी गुरुचरित्र आपण वाचन केलं, त्यानंतर याग अटेंड केले, रोजचे जे याग आहे रोजचे याग तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी सेवा आहे, तिसरी आपल्याला प्रहर सेवा करायची आहे. प्रहर सेवा म्हणजे वीणावादन आहे त्यामध्ये, जे की पहर सेवा, प्रहरच म्हणजे म्हणलं की पहरेदारी करायचं, म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायकांची आपण पहरेदारी करत असतो तिकडं, त्यांची सेवा. आता त्यांना पहरेदारीची काय गरज आहे, पण आपले आपले भोग कमी करून घेण्यासाठी, आपले जे कष्ट आहेत, आपले जे प्रारब्ध आहेत ते कमी करण्यासाठी स्वामी महाराज आपल्याकडून सेवा करून घेत असतात, जेणेकरून की आपले भोग कमी व्हावं. म्हणून पहरेदारी, प्रहर ही सेवा आपण करत असतो. तर ती सेवा तुम्हाला 1-2 तास तरी कमीत कमी करायचं आहे. 1 तास भरपूर झाला, अर्धा तास बी भरपूर झालं, पण शक्यतो 12 ते 4च्या वेळेमध्ये करा. ती रात्री किंवा दुपारी असू शकते, 12 ते 4. ते ही रात्रीची जर सेवा असेल तर अतिउत्तम आहे, तुम्हाला खूप म्हणजे काही शंकाच नाही त्यामध्ये. त्यात तुम्ही माळजप करा अर्धा तास, अर्धा तास वीणावादन करा, अर्धा एक तास किंवा पाऊण पाऊण तास, जे तुमच्या मनाने झालं तर 1 तास वीणावादन, 1 तास जप, 1 तास वाचन या प्रकारे तुम्ही करू शकता, 1-1 तास. त्यानंतर तुम्हाला जे औदुंबर आहे त्याची प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे. औदुंबर झाड म्हणजे ज्याच्या खाली साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज यांचा वास असतो आणि त्यासोबतच जे 64 प्रकारचे योगिनी आहेत त्यांचा सुद्धा तिकडे वास असतो. आता ही 64 प्रकारची योगिनी म्हणजे 64 प्रकारचे एक तुम्हाला संरक्षण देणार आहे, एक समृद्धी देणार आहे, एक आरोग्य देणार आहे. अशा प्रकारे तुमची जे काही अडचणी आहे त्या सर्व प्रकारच्या अडचणीवरती मात करण्यासाठी हे तुम्हाला शक्ती देत असतात आणि तुमची जी मनोकामना आहे ते पूर्ण करत असतात. तर त्याचे त्या औदुंबराची ह्या प्रदक्षिणा आपल्याला मारायचा आहे. फक्त तुम्ही एवढी जर सेवा केली आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचायचं आहे, तुम्ही फक्त एवढी जर सेवा केली तर साक्षात स्वामी महाराज, दत्त महाराज तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रहर सेवा म्हणजे इतकी महत्त्वाची सेवा आहे की याला सप्ताह काळाचा आत्मा म्हणलं जातं. आणि त्यातही त्यात तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केला आणि जर प्रहर सेवा नाही केली तर तुम्हाला त्याचा पुण्य मिळणार नाही. हे मी नाही तर साक्षात गुरुमाऊली सांगत असतात. त्यामुळे प्रहर सेवा करणे हा गरजेचाच आहे, कंपल्सरीच आहे. एका वेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण नाही केलं तर चालेल, पण प्रहर सेवा करणे हा कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. तर इतकी छोटीशी सेवा तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल देव मिळणं हा खूप अवघड आहे, सोपं नाही आहे. आजही कितीही ऋषीजन आहे, साधू संतजन आहे, ते हिमालयावरती जाऊन साधनेमध्ये लीन आहेत, तर गुरु भेटणं, देव भेटणं, भगवंत भेटणं हा तितकाच अवघड आहे. तर या सप्ताह काळामध्ये एवढी सेवा करायला अजिबात विसरू नका. नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज दर्शन देतील किंवा काही ना काही प्रचिती तुम्हाला ते नक्कीच देणार आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
लाईक.